बीबी परिसरात जनावरांच्या वाढत्या चोऱ्या रोखण्याबाबत शेतकऱ्यांच्या वतीने police स्टेशनला निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की गेल्या 8 दिवसापासून शेतकऱ्यांच्या काळजाचा तुकडा असलेले पशुधन हे चोरी जाण्याचे प्रमाण खूप प्रमाणात वाढत असून जवळपासच्या प्रत्येक police स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आलेले असून त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा तपास होत नसून शेतकरी खूप त्रस्त झालेला आहे. 24 तासात गेलेल्या जनावरांचा तपास लागला नाही तर police स्टेशनला सर्व शेतकऱ्यांमार्फत ठिय्या आंदोलन करण्यात येईल व बुलढाणा जिल्ह्यातील सर्व परवाना नसलेले कत्तलखाने बंद करण्यात यावेत अशी मागणी निवेदनाद्वारे कार्तिक सखाराम धाईत व शेतकरी यांनी केली आहे. Live Maharashtra Zone न्यूजसाठी रोशन चव्हाण. Live Maharashtra Zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
तुम्हाला ओशी द्या फक्त. आम्हाला तुम्हाला बोलायचं कारण एकच होतं की आम्हाला तुमच्या आजची सही पाहिजे होती की आम्हाला 24 तासात तुम्ही छडा लावून द्या. जर 24 तासात जर येणार छडा लावून नाही दिला तर तुमच्या जो जितक्या जो जनावर आहे तितक्या जनावर आणायचे, इथे येऊन बांधायचे.
इथून पुढचं आश्वासन ते द्यायला लागले, पण झालेल्या नुकसानीचं काय?